असं वाटलं नाही पाहिजे की आपण बाहेर हॉटेलमध्ये जेवतोय, आपण घरीच बनवणार आहे आणि घरीच खाणार आहोत. हे बघा, हे मिक्स हर्ब्स आहे याच्यामध्ये आणि तर Korean ramen Knorr first time use करतो आम्ही. हे बघा.
Uh-oh.
Hello friends, मी रोहन Kasare, Kasare kitchen and ट्रॅव्हल्समध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आणि पिंकी रोहन Kasare माझ्यासोबत आहे. आज आम्ही बनवणार आहोत कोरियन रमन्स. आणि कुठे जाऊ नका आणि आमचे video शेवटपर्यंत पहा. खूप दिवसानंतर आम्ही रेसिपी शूट करत आहोत. होममेड आहे आणि बाजारातून हे आम्हाला ॲक्च्युली noodles खायचं होतं, पण ते घरी बनवायचं होतं. त्यासाठी आम्ही फक्त हे बाजारातून ड्राय noodles मागवलेत आणि आम्ही आता ते घरी बनवणार. तर आमचा video शेवटपर्यंत पहा. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. आता हे जे गरम पाणी उकडलेलं आहे त्याच्यामध्ये आता आपण हे ड्राय noodles आहे ते टाकणार आहे याच्यामध्ये. कोरियन रमन्स काय मसाला आहे ना, ड्राय noodles आहेत ते चांगल्या प्रकारे आपण पाण्यामध्ये परतून घेणार आहोत, जेणेकरून ते सुटसुटीत होतील. आणि त्याच्यामध्ये थोडंसं आम्ही तेल पण टाकलं आहे. ते त्याच्यासाठी टाकले कारण ते तेलामुळे थोडे ते चिकटणार नाहीत, थोडे ते सुटे सुटे होतील. आपल्याला हे जास्त शिजवायचे सुद्धा नाही आहेत. हे बघा, अशा प्रकारे हे मोकळे होतील. पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकायचं, जास्त पण टाकायचं नाही आहे. हे बघा, हे अशा प्रकारे हे मोकळे मोकळे झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे थोडा वेळ आपण थंड पाण्यामध्ये ठेवणार आहोत, जेणेकरून हे सुटसुटीत होतील आणि नरम होतील अजून. आणि हे जे noodles आहेत कोरियन रमन नॉरचे, ह्याच्यामध्ये ज्या भाज्या दाखवल्या आहेत त्या सगळ्या भाज्या तर आपण यूज नाही करणार आहे. आपल्याकडे जे अवेलेबल आहेत तेच आपण फक्त यूज करणार आहोत. तर हे चांगल्या प्रकारे आपलं बॉईल झालेलं आहे इकडे आणि आपण त्यासाठी या भाज्या वापरलेल्या आहेत. इकडे गाजरचे तुकडे घेतलेले आहेत, कांदा चिरलेला आहे, कोबी घेतलेली आहे इकडे अशा प्रकारे चिरलेली आहे. ही कॅप्सिकम आहे, ही उभी चिरलेली आहे जशी आपण noodles मध्ये खातो तशी. आणि ही कांद्याची पात. आणि ह्यामध्ये आपल्याला दोन हे मसाले भेटलेले आहे इकडे. एक वेजीस आहे आणि इकडे जॅझेंगमेंग सीझनिंग, काय माहिती नाही काय, आपण हे खोलल्यानंतरच बघूया. आणि हे आपले noodles झालेले आहेत बॉईल. आता आपण हे थंड पाण्यामध्ये काढून घेणार आहोत.
जास्त बॉईलसुद्धा नाही झाले ते, नंतर जास्त बॉईल झाले ना मग हे तुटणार, तर आपल्याला ती काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि 2 मिनटं मॅगीचं बोलतात, तर 2 मिनटं जास्त ठेवायचे ना आपल्याला बॉईल करण्यासाठी. नंतर जेव्हा आपण ते चांगल्या प्रकारे शिजवू ना तेव्हा थोडा टाईम लागतो. बघा वाफा बघा किती निघतात. noodles आपले चांगल्या प्रकारे परतून झालेले आहेत आणि आपण इकडे मंद आचेवरती टोपसुद्धा ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण noodles बनवणार आहोत. भाज्या कापून झालेल्या आहेत, noodles थंड होतात आहेत. आता आपण एक एक प्रोसेस चालू करूया. तर अजून video संपलेला नाही, video शेवटपर्यंत पहा. आणि हां, जर तुम्हाला आमच्या चॅनलचे नोटिफिकेशन येत नसेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन नवीन video चे नोटिफिकेशन येत राहतील. चला तर video ला परत सुरुवात करूया. तर हे बघा, आपण थंड पाण्याने चांगल्या प्रकारे हे noodles धुवून घेत आहोत आणि हे सुटसुटीत झालेले आहेत. आणि आपण जे खातो ना हे नॉर्मल तसे noodles नाही आहेत. हे बघा, हे कोरियन रमन्स आहेत. याची आता आम्ही फर्स्ट टाईमच खातो, त्याची टेस्ट माहिती नाही काय ती, ते आता रेडी जेव्हा होईल तेव्हाच कळेल आम्हाला. तोपर्यंत तुम्ही आमचा video शेवटपर्यंत पहा. तर सर्वप्रथम आपण या कढईमध्ये हे तेल टाकणार आहोत आणि तेल आपण नॉर्मल जेवणामध्ये टाकतोच. तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता आपण ह्या ज्या भाज्या कापून घेतलेल्या आहेत हे सगळं आपण एक एक टाकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण कांदा टाकणार आहे याच्यामध्ये. कांदा चांगल्या प्रकारे आपल्याला पोळून घ्यायचा आहे. आणि ज्या पण आपण भाज्या कापलेल्या आहेत त्या सगळ्या उभ्याच चिरलेल्या आहेत. जशा शेजवान जे noodles राईस आपण जे बाहेर खातो सेम तसंच. असं वाटलं नाही पाहिजे की आपण बाहेर हॉटेलमध्ये जेवतोय, आपण घरीच बनवणार आणि घरीच खाणार आहोत. बघा कांदा पण तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यामुळे कांदा पण लवकर पोळला गेलेला आहे, थोडा लालसर दिसतोय. त्याच्यानंतर आपण आता कोबी, गाजर, शिमला मिर्च एक एक करून टाकणार आहोत. आणि जर तुम्हाला सुद्धा बाहेर जाण्याचा कंटाळा आला असेल चायनीज खायचा तर अशा प्रकारे तुम्ही घरी आणून सुद्धा बनवू शकता. आणि जर तुमच्याकडे सगळ्या भाज्या अवेलेबल नसतील तर ज्या आहेत त्यात सुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि सगळ्या प्रकार चांगल्या प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. कलर सुद्धा तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे आला आहे. इकडे लाल आहे, ऑरेंज आहे, सॉरी ऑरेंज आहे, सफेद आहे, हिरवा आहे आणि दिसायला एकदम भारी वाटतंय. भाज्या सुद्धा चांगल्या प्रकारे पोळून झालेल्या इकडे. आता आपण जे नेक्स्ट इन्ग्रेडियंट्स आहे, आता थोडासा आपण कांदा सॉरी मीठ सुद्धा याच्यात टाकणार आहोत. आता मीठ टाकल्याने काय होतं माहिती आहे, ते चांगल्या प्रकारे पोळून निघेल.
बरोबर ना?
भाज्या नरम होतील थोड्याशा
भाज्या थोड्या नरम होतील आणि चांगल्या प्रकारे पोळून निघतील याच्यामध्ये.
आणि जास्त पण नरम नाही करायचं आहे आपल्याला, थोड्याशाच वाफवून घ्यायच्या आहे. ज्या फक्त त्याचा जो कच्चापणा आहे ना तो निघून गेला पाहिजे, एवढंच आपल्याला वाफवून घ्यायच्या भाज्या.
आणि मीठ हे स्वादानुसार टाकायचं, आपल्याला जास्त मीठ टाकायचं नाही आहे.
हो, कारण की आपण जे हे मसाले पॅकेट वापरणार आहे त्याच्यामध्ये पण मीठ असतं ना, त्यासाठी.
हो बरोबर. आता याच्यानंतर आपण टाकणार आहोत याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट. जर तुम्हाला जर आवडत नसेल अद्रक लसूण पेस्ट तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण आम्ही टाकतो कारण याचा जो टेस्ट आहे एकदम मस्त लागतो आणि तुम्ही जेव्हा noodles खाल तेव्हा तुम्हाला एकदम घरगुती स्वाद येतो. जर तुमच्याकडे पेस्ट नसेल तर तुम्ही अद्रक आणि लसूण ठेचून त्याचा जी बारीक करतात ते टाकलं तरी चालेल याच्यामध्ये.
हो.
बघा आता आपण सगळे मिक्स करून घेणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचा जो मॅजिक इन्ग्रेडियंट्स आहे कोरियन रमन knorrचा, आता तो आपण टेस्ट करणार आहोत. आता याच्यामध्ये स्पेशली मेन्शन केलेलं की तुम्ही घरगुती मसाले यूज नाही करायचे, कारण याच्यासाठी यांनी पर्सनली 2 मसाल्यांचे पॅकेट दिलेले आपल्याला इकडे. आता ते आपण टेस्ट करणार आहोत. तर सगळ्यात पहिले जे मसाला आहे तो वेजीस आहे आणि आपण तो वेजीस टाकणार आहोत. बघूया काय लागतं तो. ओ हे बघा तुम्ही हर्ब्स आहे याच्यामध्ये, दाखव थोडेसे हातामध्ये.
मिक्स हर्ब्स आहेत.
हे बघा हे मिक्स हर्ब्स आहे याच्यामध्ये आणि भाज्यासुद्धा आहेत याच्यामध्ये रे. हे बघ.
हो, पण आपण ह्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण भाज्या ॲड केलेल्या आहेत आणि जर नाही घातल्या असंच बनवलं तरी ते छान लागेल. भाज्या जरी आपण नाही टाकल्या आणि ह्याचा जर उपयोग केला ना.
आता हा जो फर्स्ट मॅजिक मसाला आहे यांचा तो मिक्स करून घेऊ आपण. आपला अर्धा भाज्यांचं काम त्यांनीच केलं आहे. प्रिझर्वेटिव्ह असतं ना सगळ्या भाज्या बिज्या, तरी ठीक आहे आपण एकदा टेस्ट करून बघूया.
हो,
आणि जो सेकंड मॅजिक मसाला आहे तो बघा हा आहे जे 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 झिंगी आणि शेजनिंग, काय माहिती काय लिहिले, कोरियन आहे ॲक्च्युली. आपल्याला जसा लाल मसाला असतो त्याचप्रकारे हा एक मसाला आहे.
मॅगीमध्ये जसं मसाल्याचं पॅकेट भेटतं त्या पद्धतीचं हे पॅकेट आहे.
हा बघा त्यांचा एक मसाला. आता आपण टेस्ट करून बघणार आहोत कसा आहे तो. छान आहे. जसं मॅगीमध्ये कसा मसाला असतो त्याच प्रकारे हा मसाला आहे यांचा. आता आपण मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता आपण जशी घरी भाजी बनवतो त्याच प्रकारे हे सगळं झालेलं आहे. हे बघा.
कारण की आम्ही पण पहिल्यांदाच बनवलंय, आम्हाला काही आयडिया नाही आहे.
आणि थोडंसं मला ड्राय वाटतंय, आपल्याला थोडंसं तेल टाकायला लागेल असं वाटतंय मला.
नाही आहे, मॅगी टाकल्यानंतर होईल ना, noodles घातल्यानंतर.
आता याचे आपण जे noodles आहेत ते टाकून घेणार आहोत.
Korean noodles first time आपण ट्राय करतो इकडे आणि आपल्याला माहिती नाही कसे लागणार आहेत. जर चांगले लागले तर आम्ही तुम्हाला नक्की सांगू आणि जरी चांगले नाही झाले तरी तुम्हाला नक्की सांगू. हा आमचा एक्सपिरियन्स आहे, तुमच्यासोबत आम्ही शेअर करू. दिसायला तर खूपच छान वाटतंय. जसं आपण हॉटेलमध्ये खातो त्याच प्रकारे हा झालेला आहे.
आणि जास्त चिकट पण नाही आहे, सुटसुटीतच आहे.
तर Korean ramen Knorr first time use करतो आम्ही. हे बघा, चित्रात जसं दिसतंय त्याच प्रकारे आहे, फक्त हे ड्राय झालेलं आहे. आणि इकडे असं पाहू शकता तुम्ही, थोडंसं आम्हाला इकडे ग्रेव्हीवाला आयटम दिसतोय. त्याच्यामध्ये 9 gram protein with chunky veggies, no preservative. हो, त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्स नाही आहे आणि हे टोटली व्हेज आहे, तुम्ही खाऊ शकता. हे त्याच्यामध्ये नॉनव्हेज नाही आहे. आणि याचा जो सुगंध येतोय ना, तो असं वाटतं आम्ही हॉटेलमध्ये बसलो आणि आम्ही noodles मागवले.
खूप छान येते.
आता याच्यावरती आपण हे कांद्याची पात बघा, अजून छान वाटतंय. याच्यामध्ये जर आपण मंचुरियन टाकले गोलवाले तर अजून छान वाटेल.
हो.
ऑलमोस्ट <laughs> आम्ही आमचा जो प्रयत्न आहे हे कोरियन रमन noodles जे काय आहे ते बनवण्याचा, तो सक्सेसफुल झालेला आहे. आणि आम्हाला जास्तीत जास्त 10 मिनटं लागलेली बनवायला, सगळं सामान विमान सगळं कापून विपून बॉइलिंग वगैरे करून. आणि चांगल्या प्रकारे दिसायला तर छान वाटतंय, सुगंधसुद्धा छान पसरला आहे. आता आपण टेस्ट करून बघणार आहोत नंतर आणि तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत कसं आहे, काय टेस्ट आहे याचे ते. तर परत एकदा तुम्हाला सांगतो, आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जेवढे जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. आपले कोरियन रमन noodles झालेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये सर्व करण्यासाठी काढून घेऊया. noodles तर दिसायला खूपच छान दिसतात आहे. आता हे जे उरलेली कांद्याची पात आहे हे आपण डेकोरेशनसाठी असे वरती टाकून घेऊया. तर आपण आता टेस्ट करणार आहोत हे noodles, कोरियन noodles. खूप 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 मस्त झालेत noodles, जसं आपण हॉटेलमध्ये खातो तसेच झालेले आहेत. noodles तर आपले रेडी आहेत, पण आपण जो हॉटेलमध्ये जातो त्या नूडल्ससोबत आपल्याला sauce, Schezwan sauce, black sauce, soya sauce, vinegar सगळं भेटतं, पण आपल्याला घरी तसं <laughs> अवेलेबल नसतं. तर आमच्याकडे आम्ही शेजवान चटणी इथे आणून ठेवलेली होती ऑलरेडी आणि आम्ही लागते आम्हाला कधीतरी खायला. तर ह्या नूडल्ससोबत आपण ही शेजवान चटणीसुद्धा घेणार आहोत. जास्त शेजवान खायची नाही, तब्येतीला चांगली नसते, तर आपण थोडीशीच घेतलेली आहे इकडे.
आणि हां, आम्ही तुम्हाला जरूर रेकमेंड करू की हे जे noodles आहेत ना, हे खूप छान झालेले आहेत. तुम्हीसुद्धा घरी मागवू शकता आणि आपल्या भाज्या टाकून ज्या अवेलेबल भाज्या आहेत त्या भाज्यावरती आपण हे बनवू शकतो. तर गोल्डन थम्सअप, तुम्ही हे घरी बनवून खाऊ शकता. त्यासाठी तुम्हाला बाहेर जायची कुठेही गरज नाही. आणि हे जे पॅकेट आहे त्याची किंमत जास्त नाही आहे, फक्त 60 रुपयाला हे पॅकेट आहे आणि याच्यामध्ये तुम्ही 2 जण जेवू शकता आरामात. नाही जर तुम्हाला आमचा आजचा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, कमेंट करायला विसरू नका. Thank you. आणि हो, तुम्हाला जेवणामध्ये जर ऑप्शन पाहिजे असेल, झटपट ऑप्शन जे 5-6 मिनटामध्ये रेडी होत असेल आणि तुम्हाला मॅगी नाही खायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे कोरियन रमन noodles वगैरे काही असे घरी मागवू शकता जे झटपट रेडी होईल आणि खाण्यासाठी तितकेही टेस्टी आहेत. आणि ही आमची पहिलीच वेळ होती, आम्ही काहीतरी एक नवीन पदार्थ आज घरी बनवला जो रेडी होता, फक्त बनवायची पद्धत आमची होती. आणि हां, तर तुमच्याकडे जर नवीन बनवायची काहीतरी पद्धत असेल तर ती आमच्यासोबत शेअर करा, आम्ही ती नक्कीच नक्कीच बनवू. आणि तुमचे कमेंट्स आम्हाला आमच्यापर्यंत शेअर करत जा, लाईक्स कमेंट करत जा, कारण कमेंट जेव्हा तुम्ही करता तेव्हा आम्हाला कळतं की हां, आमचा video तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. आता आमची जेवणाची तयारी झाली आहे, तर गुड नाईट.
हो,
आणि सगळ्यांनी जेवायला या आमच्याकडे. जेवण्यासाठी असं कोणी आम्ही कोणाला नाही बोलत नाही. आणि हां, चांगले खा, तंदुरुस्त राहा. Good night. आणि हे कोरियन रमन्स नूडल्ससोबत आम्ही खाण्यासाठी घरगुती पदार्थ बनवला आहे, तो सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहे.
इंडियन सारखं.
इंडियन पदार्थ आहे. तर हे बघा, हे काय?
कोथिंबीरची भजी आणि ही आपण जे हिरवे मिरच्या असतात ना जाडे, त्याचे हे गोल काप करून भजी केलेली आहे.
हां हां,
बेसनामध्ये छान तळलेले आहेत आणि छान असे कुरकुरीत होतात आणि खूप टेस्टी लागतात. तर ही कोथिंबीरची भजी आम्ही केले त्याच्याबरोबर noodles बरोबर खायला. ही आहे कोथिंबीरची भजी. आणि जी मिरची असते ना जाडी मिरची, ते आपण शक्यतो बेसनामध्ये तळतो लांब लांब असे काप करून, तर आम्ही हे छोटे रोल करून तळलेली आहे. हे पहा, आणि खाण्यासाठी टेस्टी आणि कुरकुरीत होते आणि गरम गरम खाल्ली तर अजूनच छान लागते.
आणि खाण्यासाठी टेस्ट. आणि ही जी भजी आहे ना, मी दुपारी जेवणामध्ये खाल्लेली आहे आणि खूप खूप मस्त लागते ही. आणि सोबत
टोमॅटो सॉस,
ही जी मिरची आहे, मिरचीची भजी, बारीक मिरचीची, ऑसम. आणि ह्याच्यासोबत आहे ना, तुम्ही टमॅटो सॉससुद्धा वापरू शकता खाण्यासाठी, कारण तुम्हाला जर ड्राय आवडत नसेल तर tomato sauce is the best option.
नंतर हिरवी चटणी पण चांगली लागेल त्याच्याबरोबर.
हिरवी चटणी, हां, पण त्यासाठी थोडी मेहनत आहे, तुम्हाला ती बनवायला लागेल त्यासाठी. आणि टमॅटो सॉस असं रेडीमेड आहे. तर golden thumbs up for both dish.